प्रश्न असं का झालं असावं? स्वामी रघुनाथाय कथा बर का, सुग्रीवा स्वामी सुग्रीवा देखता रघुनाथाय कथा वल्गलोमी तस्थता बर का. सुमित्रा ते उठून बोललो पण बोलल्यासारखं घडलं नसेल तर महाराज चिंता लागते, परत फिरते. बंदुकीची गोळी लागाय हाणाय आली तर हाणाव, नाही तर दस्तावरात मारून खाली पडते, माणूसच मरून जातो. हा घेत जाऊ नका हातात. हा
आईशे बोल बोलून पाटीला वायू नंदन मागणी जन परतची जाण आणिला.
हे डोंगर महाराज असलं बोललो, अंतःकरणात विश्वास महाराज येत धारण झाला. मारुतीरायाने विडा उचलला, डोंगरावर गेले. त्यांना काय म्हणायचंय, बोल नाही तुझ्या दातृत्वपणाशी. डोंगरच आणला, आता काय बोलावं, गुंजाईसच नाही किंवा बोलायला जागा कुठे.
औषधी संभाळ सगळं अंगे पिळून या वैला गाई लावता झाला प्रयत्न.
हो पर पुढे चला. औषधी आपल्या हातानं कुठून वाटून पोटरी केली, लक्ष्मणाच्या ब्रह्मशक्तीच्या गावात पिळली, घाई रसवतीला तो वृथा झाला प्रयत्न. प्रयत्न केले नाहीत की फळले नाही, जन्म मिळाला नाही की कळाला नाही. भजन केलं का नाही? आई केले गाईले गीत धरिली लाज सांडिले हित, नावडे पुराण बैसले संत, केली बहुत परनिंदा. असल्या प्रकारचं आपला आपल्याला पश्चाताप व्हाव तवा अनुतापाविन भाव कैसा राहे. नाथाचा हरिपाठ महाराज अनुताप आधी व्हाव, चुकलो गड्या वाटाव तवा नीट चलतंय. हा
तारी वैद्यक लटके झाले शास्त्रवता रचिले शिष्टाचारा दूषण आले काय झाले मदन काळे.
शिष्टाचारा कोणतीच गोष्ट त्या ठिकाणी महाराज परिणामित होईना. त्यावेळेला दुश्चित झालेलं अंतकरण स्वतःला घेत समज देऊ लागलं, गायडन्स करू लागलो.
नाही रे चुकले धातू
काय झाले मजन कळे, काय झाले मजन कळे. लक्षात घ्या, इथं सरलेली ओळी कळत जाऊ वाचकाला. चला
नाही रे चुकले धातू शांत नाही पडले नाही आणले नाही सांडिले क्रियेशी.
नाही, लक्षात घ्या, अनुमान चुकलं नाही. दुधातून देवा औषध का मोहळाच्या मधातून देवा हे चुकलं नाही. चुकलं काहीच नाही तर दुखणं का उठलं नाही हा प्रश्न आहे. प्रश्न केव्हा निर्माण होतात? ज्या वेळेला त्या कर्तव्याचं फळ हातात येईना गेलं की प्रश्न निर्माण होतात. हा पाहुण्याला बसा म्हणलं चहा करायला, प्रश्न केव्हा? चुलीला धुपटन झालं, उकळी फुटना करायला ते.
काय झाले तत्वता मजन कळे सर्वता धाव पावगा रघुनाथा शास्त्र समर्थ संरक्षे.
हाव त्यावेळेला धावा केला केव्हा? अंतःकरण वृत्ती साशंकित आहे.
प्रश्न पडलेला आहे, का दुखणं उठलं नाही, चिंतातुर म्हणून झालेला आहे आणि आता मात्र फळाची इच्छा आहे बरं का. आणि म्हणून देवाचा धाव, आता धाव घाली नारायणा मज कारणे रंका दीना, गुण न विचारी अवगुण तुका करुणा भाकीत असे. आता धाव घाली, देवाचा धावा केला, देव पावणार नाही. हम्म, का पावणार नाही? अंतरीची मधलं पाहतो महाराज देतो. आता कुठून बोलाले, होटातून बोलाले की पोटातून बोलाले ते पाहि ना काय, त्याला कळतं, सर्वदृष्ट आहे ते बरं का घेत. हा
तावाय शेवाय नंदनी जो भक्ता माझी चुडा म्हणे बोलता झाला सोनी सूचन लक्षोनी अनुवादे.
भक्ता माझी चुडामणी बोलता. महाराज एकच गोष्ट बाबू महाराज, एकच गोष्ट तिथं महाराज तिथं टेकली, शास्त्र संमता संरक्षण. शास्त्र कधी चुकतं का? सूर्य पूर्वेकडूनच निघतो, कधीतरी पश्चिमेकडून. बेदोनी चारच होतात, शास्त्र आहे. अमेरिकेत पाच होतात. मग यानं काय म्हणालाय डॉक्टर? शास्त्र संमता संरक्षे. ज्ञानो मारुतीला हसू आलं, अरे मोठे माणसंही असे चुकून बोलतात काय रे? <laughs> आडवाटन जातात. चांगला डॉक्टर, डिन डॉक्टर आहे, कसा बोलायला हो यानं तुकाराम?
सुषेण चुकल्याची मत ज्याचनी शास्त्राची शास्त्रार्थ जोवे देवे दार्थची सनाथ ज्याचेनी.
जो.